Shivaji विद्यापीठाच्या नामविस्ताराचा वाद पुन्हा उघड. शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करा असे सांगणाऱ्यांचा मुलाहिजा ठेवला जाणार नाही असा इशारा देण्यात आलाय. गेल्या काही वर्षांपासून सुरू असलेल्या Kolhapur च्या शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा वाद आता पुन्हा चर्चेत आला आहे, ज्यात Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार कदाचित होणार नसल्याचं दिसून येते. पण नेमका हा वाद काय आहे, शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार का होत नाहीये, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Tanaji the unsung warrior या चित्रपटावेळी या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारा शरद केळकर याचा शिवाजी नाही छत्रपती शिवाजी महाराज म्हणा असं एका पत्रकाराला सांगतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर जिथे जिथे शिवाजी असा एकेरी उल्लेख आहे त्या त्या जागांचे ठिकाणांचे नामविस्तार होण्यास सुरुवात झाली आणि सध्या हाच नामविस्ताराचा वाद Kolhapur मध्ये सुरू आहे. पण हा वाद काही आजचा नसून खूप जुना आहे. एकोणीसशे चौतीसच्या राजाराम महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनात या विद्यापीठाच्या स्थापनेचा विचार मांडला गेला होता. त्याचे प्रारूप डॉक्टर बाळकृष्ण यांनी तयार केले. शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाई यांनी मुंबईतील पत्रकार परिषदेत दहा जुलै एकोणीसशे बासष्ट ला Kolhapur आतील विद्यापीठाची घोषणा केली. प्राचार्य सी रा तावडे यांच्या अध्यक्षतेखाली अहवाल समिती नियुक्त होऊन पन्हाळ्यावर स्वाक्षऱ्या झाल्या. समितीच्या अहवालातील सदुसष्टाव्या परिच्छेदात शिवाजी विद्यापीठ हेच नाव असे म्हटले आहे. तेव्हापासून Kolhapur चे हे विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ म्हणून ओळखले जाते अशी माहिती आहे. आणि आता याच विद्यापीठाच्या नावाचा वाद सुरू झालाय. साधारण दोन हजार एकोणीस पासून Kolhapur च्या विद्यापीठाचे नाव बदलण्यात यावे यासाठी प्रयत्न सुरू होते. नामविस्तार करून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे करावे अशी मागणी केली जात आहे. शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरासाठी काही संघटनांनी भूमिका घेतली आहे, तर काही राजकीय नेते देखील यात पडले होते. खासदार धैर्यशील माने, अमल महाडिक, चंद्रदीप नरके, राजेश पाटील यड्रावकर आणि अशोकराव माने यांसारख्या नेत्यांनी नामविस्ताराला समर्थन दिले होते. तर आतापर्यंत अनेकदा Kolhapur विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी केली गेली, मात्र अद्याप ही मागणी पूर्ण झाली नाहीये. एकीकडे Kolhapur विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी होत असताना अनेकांनी ही मागणी चुकीची असून विद्यापीठाचे नाव बदलण्याची आवश्यकता नसल्याचं सांगितलं होतं. Kolhapur च्या शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलण्याची आवश्यकता नाही असं मत ज्येष्ठ विचारवंत एन डी पाटील यांनी मांडलं होतं. तर शिवाजी हा शब्दच मराठी माणसाची अस्मिता आहे, या शब्दात प्रचंड ताकद आहे, त्यामुळे विद्यापीठाला दिलेलं नाव योग्य आहे, ते बदलण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. जर कोणी बदलणार असेल तर त्यांना नावामागचा इतिहास समजावून सांगू, अन्यथा अशा प्रवृत्ती ठोकून काढल्याशिवाय पर्याय नाही, असं म्हणत इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांनी Kolhapur च्या विद्यापीठाचे नाव बदलू इच्छिणाऱ्यांना इशारा दिला होता.
या नामविस्ताराच्या प्रकरणी दसरा चौकातील चित्रदुर्ग मठ येथे झालेल्या बैठकीत शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार करा असे सांगणाऱ्यांचा मुलाहिजा ठेवणार नाही, त्यांना कोल्हापुरी हिसका दाखवू. शिवाजी विद्यापीठ हे नाव अत्यंत विचारपूर्वक देण्यात आलं असून ते बदलण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही. तसे झाले तर कोल्हापूरकरांचा त्यास तीव्र विरोध असेल असा ठराव जिल्ह्यातील शिवप्रेमींच्या बैठकीत सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. तसेच नामविस्ताराची मागणी करणाऱ्या राजकीय नेत्यांचा देखील यावेळी निषेध केला गेला. काल याच वादावरून शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत सिनेट सदस्यांकडून अत्यंत आक्रमक भूमिका घेण्यात आली. यावेळी सिनेट सदस्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरास कडाडून विरोध केला. वकील अभिषेक मिठारी यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. श्वेता परुळेकर आणि अभिषेक मिठारी यांच्यासह अनेक सदस्यांनी आक्रमकपणे नामांतर प्रस्तावाला विरोध केला. त्यांनी काळ्या फिती लावून नामविस्तार बदलास विरोध केला. आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ असे टी शर्ट घालून सिनेट सदस्य यावेळी उपस्थित राहिले होते. शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहावे यासाठी आक्रमक भूमिका घेतली गेली, ज्यामुळे शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेत स्थगन प्रस्तावावरून गोंधळही निर्माण झाला. तर या आक्रमक भूमिकांनंतर शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार होणार का नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुर्तास यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, विद्यापीठाचा नामविस्तार व्हायला पाहिजे का नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.